महिला रुग्णालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. गुरुनानक चौक, सोलापूर येथील महिला रुग्णालयात रुग्ण हेमा महेश सोळंकी यांच्यावर झालेल्या दुर्लक्षपूर्ण उपचार प्रकरणी संबंधित अधिकारी, कर्मचारी तसेच तपास अधिकाऱ्यांवर तातडीने कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रुग्णांच्या नात्याने करण्यात आली आहे. रुग्णाला शस्त्रक्रियेसाठी रुग्णालयात दाखल केले असताना येथे कार्यरत असलेल्या मेटर्न दीपाली मोरे, पूजा कोळी, आरती चव्हाण, रोहिणी जाधव, लक्ष्मी ढगे, सविता होनकळस आणि धानेश्वरी बोडगे यांनी शस्त्रक्रियेसाठी पैसे मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. रुग्णांकडून पैसे न दिल्यामुळे शस्त्रक्रिया अर्धवट अवस्थेतच थांबवण्यात आल्याचे कुटुंबियांचे म्हणणे आहे. या निष्काळजीपणामुळे रुग्णास गंभीर त्रास होत पुन्हा एकदा त्याच शस्त्रक्रियेसाठी खाजगी रुग्णालयात दाखल व्हावं लागले, ज्यामुळे तिच्या जीवितास धोका निर्माण झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी तक्रार जिल्हा शल्य चिकित्सांकडे लेखी स्वरूपात देण्यात आली होती. त्यानुसार चौकशी समिती नेमण्यात आली. मात्र चौकशी अधिकारी निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर SP Kulkarni आणि सहाय्यक अधिसेविका VG बेले यांनी वस्तुनिष्ठ चौकशी न करता अपुरा अहवाल सादर केल्याचा आरोप रुग्ण परिवाराने केला आहे. सादर केलेला अहवाल आम्हाला मान्य नसल्याचे देखील त्यांनी स्पष्ट केले. रुग्णांच्या वतीने आता प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन दोषींवर तात्काळ कारवाई करावी व न्याय मिळवून द्यावा. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत बेमुदत उपोषण करते, संगीता बिराजदार यांनी अशी मागणी केली आहे.
नमस्कार, मी संगीता बिराजदार, वीर बलिपुत्र महिला मंडळ अध्यक्ष. सोलापूर शहरात गुरुनानक चौकामध्ये जिल्हा महिला शिशु बाल केंद्र आहे. तिथून 6 महिन्यापासून पाठपुरावा करत आहे. एका मारडीच्या महिलाला सिजर करता वेळी टाक्या आडवा तिडवा पाडलेले होतं आणि त्याच्यानंतर 10 दिवसांनी त्याला टाक्या काढायला बोलवले. टाक्या काढायला बोलवल्यानंतर केस पेपर या विषयावरनं जरा त्यांचं वादावाद झालं, तर सर्व स्टाफ मिळून त्या महिलांना बाहेर हाकलून दिले, कंपाऊंडच्या बाहेर ग्राउंडमध्ये. दुपारी 1:30 वाजता मला फोन आलं, मॅडम, असं असं दवाखान्यामध्ये आम्हाला हे करीना घेना आणि असं असं वादावाद करायला लागले, टाके जर अर्जंट काढायचं असेल तर 1000 रुपये द्या म्हणून मला ते मॅट्रो मॅडमनी मागायला. मी म्हणलं, पैसे मागायचं नसते तिथं, तुमचा काहीतरी वाद झाला असेल, ते व्यवस्थित त्यांना समजून बोलून काम करून घ्या. नाही, तुम्ही याच म्हणले. जाऊस तर मी गेलो महिला हॉस्पिटलला, जाऊस तर त्यांचं वेगळं त्यांच्या त्यांच्या पेशंटच्या धुंदीमध्ये होते.
आणि या महिलेला काय झालं तिथं काय बाहेर सोडलं म्हणून विचारल्यानंतर ते मॅडमनी बोलते की त्यांना आम्हाला अर्जंटच आहे, यायचं आहे. दुपारी 1:30 वाजले, 1:30 वाजेपर्यंत त्या महिलाला दखल घेणं, त्या महिलेला पोट फाडलेले, टाके आडवं तिडवं काढलेले होतं, रक्त बंबाळ वाहत होतं. त्याच्यामुळं गेल्यानंतर त्यावेळी मी तिथं ऑफिसमध्ये जाऊन चौकशी केल्यानंतर ते जे फोटो दाखवतील ना, त्या फोटो मधलं टीचरला घेऊन घेऊन आले. घेऊन येऊन ते पेशंटला आत नेले. आत नेऊन टाक्या काढल्यानंतर तुम्ही एवढं का घाया करायला लाव म्हणून त्या बाईच्या कंडिशन मध्ये असं होतं, त्या बाईच्या पाठीला कमऱ्याला सगळं रक्ताची बंबाळ चालू होतं. तुम्ही एवढं काय घाई करायला म्हणून त्या मॅडमनी टाक्या काढणारे जो मॅडम आहे, टाक्या आडवा तिडवा फाडल्यानंतर निर्जीव झालं ते. टाक्या निघाले तुमचं जावा म्हणून त्यांना हकलपट्टी केले. हकलपट्टी केल्यानंतर दुसऱ्या दिवशी जाऊ सर रात्री पूर्ण टाके निघून असं कांदा चिरल्यासारखं झालं होतं. तिथून उपाशी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले त्यांना. उपाशाकडनं बी टाके काढले, ते निर्जीव झालेले टाके बसायला तयार नाही. त्याच्यानंतर मग टाक्या ऑपरेशन झालं त्यावेळी मी परत महिला हॉस्पिटलला गेलो. कुलकर्णी सर म्हणून होते, माने साहेबाला भेटले. माने साहेबाला भेटल्यानंतर कुलकर्णी सराला म्हणलं, सर एक मुलीसारखं आहे तुमचं, तुम्ही काही तुम्हाला गरज नाही, फक्त की त्या मुलीला एक वडीलधार माणूस एक दवाखान्याचा आधार क्रम म्हणून तुम्ही सर मी आहे, घाबरू नका, आम्ही बघतो सगळं म्हणून एवढं जर बोला सर म्हणून मी 2-3 वेळा रिक्वेस्ट केलं तर त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. वारंवार पाठपुरावा केलो, कागदपत्र तुरतावा केलो, त्या कागदपत्राचे उत्तर काही आलं नाही. पुणा विभागला पाठवले, मुंबईला पाठवलं, सोलापूर महिला हॉस्पिटलला पाठवले. आजची आंदोलनाचा दिवस 14 आहे. कुठलीही महिलाला त्यांच्या 5 महिलांमधल्या एका महिलाच्यावर मी आतापर्यंत कारवाई केली नाही. मला काही पाहिजे नाही, फक्त मला त्यांच्यावर सगळ्या 5 जणांच्यावर कारवाई करून, महिला हॉस्पिटलवर कारवाई करून त्यांनी मला हवाला देण्यात यावं. आतापर्यंत मी मागणी हेच केलो, अजून मी मागणी हेच केलेलो. त्या लोक कारवाई करायला लागते म्हणून प्रत्येक महिला एक महानगरपालिकाला बदली केलेलं आहे, एक महिलाला त्या वार्ड काढून दुसऱ्या वार्डात घेतलेले. तसंच माझ्या कागदपत्राच्या व्यवहारामध्ये काय झाले हे देणं घेणं नाही. माझ्या कागदपत्राचे तारीख ज्यावेळी सुरू आहे आतापर्यंत त्यांनी कागदपत्राच्या मध्ये व्यवहार चालू असताना त्यांनी बदली केली किंवा कुठं वर्ग केली, ज्यांनी वर्ग केलेले आहे त्यांच्या सह्यानुसार त्यांनी बदली झालेली आहे, त्या अधिकारी सुद्धा याच्यात कारणीभूत आहे, त्या अधिकारी सुद्धा कारणीभूत आहे. त्याच्यामुळे सांगतो, जोपर्यंत 5 महिलाला कारवाई करून त्यांना हकालपट्टी करत नाही तोपर्यंत आंदोलन मी थांबत नाही, चालूच राहणार आहे.